आज सकाळ सकाळी ना खूपच घाई माझ्या मागे लागली होती, कारण आमचे पाहुणे ना आज जायच्या मार्गावर होते. पाहुण्यांना तर काय आमच्या डब्बा न्यायचा नव्हता. माझ्या दिराला ट्रेनमध्ये खायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे मस्त गरमागरम पोहे सोबत चहाही त्यांना बनवून दिला होता. त्यांचं सगळं नाश्ता पाणी आवरलं आणि ते घराबाहेर पडले तेव्हा माझ्या कामांची सुरुवात मात्र एक्सप्रेसनी चालू झाली. खूप साऱ्या बाटल्या रिकाम्या झाल्या होत्या, त्याही सगळ्या वॉश करून घेतल्या आणि सोबत भांड्यांचा ढीग बघू शकता तुम्ही, नळाला लागायला थोडाच बाकी राहिला. इतके काही भांडे पडले होते कारण सर्व एकादाच झालं. एक तर त्यांचा नाश्ताही झाला, सोबत चहा पाणीही केला आणि परीचा टिफिनही केला. त्यानंतर सर्व गेल्यावरती कामाची घाई जी उडून गेली आणि सर्व काम खरंच एकदम भारी चालू होते. त्यानंतर परीला टीव्हीवर मोटू पतलूचं कार्टून लावून दिलं होतं आणि मी माझ्या कामात व्यस्त होती. भांडी वगैरे वटा सगळंच आवरून झालं होतं, बाकी होता तो झाडू. मग झाडूही पटपट मारून घेतला आणि घरात ना पाहुणे राहिले आपल्याला पण थोडंसं काम पटकन सुचत नाही, कारण आपल्या गप्पा गोष्टी आणि हेच. त्यानंतर कपड्याचा ढीगही खूप सारा होता, तेवढे कपडेही धुवून घेतले. सोबत बाथरूममध्ये बाथरूमही वॉश केला आणि एकदाच बाहेर निघाली. कपडे वगैरे वाळत लावून घेतले आणि स्वयंपाकाची बारी आली. आज स्वयंपाकामध्ये ना काहीच ऑप्शन नव्हतं, कारण भाजीला भरपूर होतं पण काही खायची इच्छाच नव्हती. आज थोडं ना असं वेगळं काहीतरी तरीदार खायचं होतं, त्यामुळं म्हटलं चला हे जे सांडगे आहेत ना याला आमच्याकडे वडा म्हणतात, तर ह्याचीच मी रस्सा भाजीच जी की आमच्या खानदेशात काळी भाजी म्हणतात तीच करत होती. त्या काळ्या भाजीचं मी वाटण करूनच घेतलं होतं आणि सोबत काळा मसाला आणि थोडं लाल तिखट ॲड करून हा सगळा वाटण टाकलं. वास तर इतका घमघमीत सुटला होता ना काय सांगू, खरंच खूप छान. मस्त अशी मी वड्याची काळी भाजी आणि काळी भाजी राहिल्यावर त्यासोबत पोळीपेक्षा ना भाकरीमध्येच खरं मजा येते. मग काय, काळी भाजी छान उकळी आली, कोथिंबीर वगैरे टाकून घेतली, सोबत वरतून हा वडा उकळीमध्येच टाकावा लागतो. खूप छान तरीदार भाजी आणि सोबत गरमागरम बाजरीच्या भाकरी झाल्या होत्या. आणि तुम्हाला तर माहिती आहे माझी आत्याही गावावरून आलेली आहे, तर तिची आता संक्रांत झाली का जायची घाई चालू होती. त्यामुळं म्हटलं चला तिलाही लुगडं घ्यायला आम्हाला पनवेलला जायचं होतं आणि मी साहेबांना फोन करून सांगितलं, नेमके त्यांची फेरी इकडंच होती तर ते आम्हाला घ्यायला आले. त्यानंतर मी परीला क्लासला सोडायचं होतं, म्हटलं आल्यावरती तिकडून तिकडेच तिला क्लासवरती सोडेल, त्यामुळे तिची बॅग आणि तिला तयारीनिशी घेतलं. इथे आल्यावर साड्यांच्या दुकानात काही म्हणा पण 12 महिने आणि 24 तास अशीच गर्दी बघायला मिळणार. इथे काही शूट अलाउड नव्हता पण मी तसाच कसा तरी घेतला. इथे आम्ही लुगडी वगैरे घेतली आणि घरी निघालो. येता येता परीला खूपच भूक लागली होती, मग काय गरमागरम मंचुरियन तर घेणारच ना. त्यानंतर सगळी शॉपिंग झालेली आणि हे चपल्याचं स्टँड मला खूप दिवसापासून घ्यायचं होतं, तेही घेतलं. Bye bye.